दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शिवराज्याभिषेक दिन Chandur Bazar येथे आम्ही सारे शिवप्रेमीच्या वतीने उत्साहात संपन्न झाला. कोरोनामध्ये हा सण घरोघरी साजरा झाला पाहिजे. यावेळी शरद क्रीडा व सांस्कृतिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष लक्ष्मीकांत खाबिया यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी चांदूर बाजारचे नगराध्यक्ष नितीन कोरडे, पोलीस निरीक्षक किंगे वळवी, मराठा सेवा संघाचे संतोष कोठाळे, प्रमोद ठाकरे, नितीन देशमुख, मंगेश चौधरी, कार्यक्रमाचे संयोजक तुषार देशमुख, ग्रामपंचायत सरपंच इंगळे, उपसरपंच मनीष एकलारे व सर्व सदस्य, त्याचप्रमाणे शरद क्रीडा प्रतिष्ठानचे राज्य उपाध्यक्ष नंदकुमार बंड, पंकज आवारे, ज्येष्ठ पत्रकार मदन भाटे, नगरसेवक सचिन खुडे, वीर भगतसिंह विद्यार्थी परिषदचे भूषण चरपे, प्रसेनजित देशमुख, गौरव देशमुख, शिवाजी वाकोडे, पत्रकार सुयोग गोरले यांच्या गोकुलधाम मित्र मंडळचे कार्यकर्ते उपस्थित होते. सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.